नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. आज मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये Abha card, Ayushman Bharat health card हे ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे काढू शकता त्याची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जसं की तुम्हाला समोर माहीतच असेल की आयुष्यमान कार्ड जे काय असणार आहे, ज्या अंतर्गत पाच लाखाचं अनुदान भेटलं जातं, एक हॉस्पिटल अनुदान भेटलं जातं, त्याच प्रकारचं हे एक अशा प्रकारे कार्ड आहे ज्या अंतर्गत तुमचे जे काही हॉस्पिटलची रिलेटेड, इन्शुरन्स रिलेटेड संपूर्ण डिटेल त्यामध्ये सेव्ह केली जाते. तर हे आभा कार्ड ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे काढू शकता त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी, नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो सर्वात अगोदर आभा कार्डाचे फायदे काय ते तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. अद्वितीय आणि अविश्वसनीय ओळख म्हणून आरोग्यसेवा परिसंस्थेमध्ये विविध आरोग्यसेवा पुरवठादारांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण करावी म्हणून आभा कार्ड हे काढण्यात आलेले आहे. आभा क्रमांक हा एक चौदा अंकी क्रमांक आहे जो तुम्हाला भारताच्या डिजिटल आरोग्यसेवा परिसंस्थेतील सहभागी म्हणून अद्वितीयपणे ओळख आभा क्रमांक युजरसाठी एक मजबूत आणि विश्वासार्ह ओळख स्थापित करेल, जी देशभरातील आरोग्यसेवा प्रदात्यांबरोबर स्वीकारली जाईल. आरोग्य आरोग्य डेटा हा शेअरिंगसाठी अर्जासारख्या पी एच आर वैयक्तिक आरोग्य रेकॉर्डसारख्या अर्जासाठी अखंड साईनअप करणार आहे. त्रासमुक्त इथे असणार आहे, कारण की संपूर्ण तुमची आरोग्य स्थिती त्या कार्डमध्ये सेव्ह केली जाईल, जेणेकरून तुम्हाला जेव्हा तुम्ही एका हॉस्पिटलमधून एका दवाखान्यातून दुसऱ्या दवाखान्यात जाल तर तुम्हाला फक्त ते आभा कार्ड कॅरी करावे लागेल, कोणतेही या व्यतिरिक्त कोणतेही डॉक्युमेंट कॅरी करावे लागणार नाहीत. ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं जे काही पुढची प्रोसेस आहे ती अगदी सुरळीत होईल. तर हे आभा कार्ड ऑनलाईन पद्धतीने काढण्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला Abha dot A B D M dot G O V dot इनच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं. याची लिंक तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. त्यानंतर इथे क्रिएट आभा नंबर यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही दोन पद्धतीने आधार कार्ड काढू शकता. एक तर तुमचं आधार कार्ड युजिंग तुमचं आधार कार्ड यूज करून तुमचा आभा कार्ड काढू शकता आणि ड्रायव्हिंग लायसन यूज करून तुम्ही तुमचा आभा कार्ड काढू शकता. तर एक नंबरची प्रोसेस सिंपल आहे. तर एक नंबरच्या याच्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे चार स्टेप आहेत. त्यामध्ये सर्वात एक नंबरची स्टेप, यामध्ये तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर एंटर करा. ॲग्रीवर क्लिक केल्यानंतर इथे जे काही कॅप्चर दिलेलं असेल त्याचं आन्सर तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. जसं की इथे थ्री इंटू फोर लिहिलेलं आहे, ते तुमचा आन्सर तुम्हाला इथे एंटर लिहायचं आहे. एंटर केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर यामध्ये आधार ऑथेंटिकेशनची अशा प्रकारे प्रोसेस दाखवली जाईल. म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्याच्यावर एक ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला इथे खाली मोबाईल नंबर एंटर करायचा, जो की तुमच्या आधार कार्डला लिंक असेल तोच मोबाईल नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता जो काही मी डाटा एंटर केलेला आहे त्याचा अगोदरच आभा कार्ड ऑलरेडी आहे, त्यामुळे इथे आभा अकाउंट एक्झिस्ट इथे दाखवत आहे. तर इथे तुमचा आभा कार्ड ऑलरेडी एक्झिस्ट नसेल तर तुम्हाला इथे डायरेक्ट कम्युनिकेशन डिटेल विचारेल. कम्युनिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचे ॲड्रेस डिटेल एंटर करायचे आणि आभा ॲड्रेस डिटेलमध्ये जसा आपला एक U P I I D असतो, जसं तुमचा फोनपेमध्ये U P I I D असतो, सेम ॲज it is तुम्हाला एक तुमचा आभा कार्डचा एक U P I I D सारखा एक ॲड्रेस तुम्हाला इथे क्रिएट करावा लागतो, तो तुम्हाला इथे क्रिएट करायचा आहे. त्यामध्ये सजेशन पण तुम्हाला इथे दाखवलं जाईल. ते सिलेक्ट केल्यानंतर सेव्हवर क्लिक करायचं. नेक्स्टवर क्लिक केलं की लगेच तुमचा आभा कार्ड सक्सेसफुली तयार झालेलं, क्रिएट झालेलं तुम्हाला ते दिसून जाईल. जसं की इथे आता अशा प्रकारे तुमचा आभा कार्ड भेटून जाईल. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं पण आभा कार्ड हे भेटून जाईल. तर इथून तुम्ही डाउनलोड आभा कार्ड यावर क्लिक केलं तर इथून तुम्ही त्याची प्रिंटआउट पण काढू शकता. जर पी व्ही सीमध्ये प्रिंटआउट काढायची असेल तर त्याचा पण ऑप्शन इथे दिलेला आहे. याची प्रिंटआउट तुम्ही पी व्ही सीमध्ये पण काढू शकता. तर आभा कार्डमध्ये तुमची जे काही हेल्थ इन्फॉर्मेशन असेल ती संपूर्ण सेव्ह होत जाते. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.